राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला दीर्घकाळ या तालुक्यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने सेवा करणारे, काँग्रेस पक्षाचं संघटन उत्तम पद्धतीने मजबूत करत त्या पक्षाची पालेमुळे या तालुक्यामध्ये खोलवर रुजवणारे, पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये उत्तम पद्धतीने काम करणारे मुस्ताकभाई मिरकर, नूरुल्ला पलकार आणि प्रकाश शिर्के या सर्व सहकाऱ्यांचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या सहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत या निमित्ताने करतो. मधल्या कालावधीमध्ये समनभाईंचा पक्षप्रवेश झाला, तेव्हापासून आमची मोप चर्चा होती, कवा ना कवा तरी मुस्ताकभाईंना आपल्या पक्षात आणणारच, कैसा बी करणार आणि आणणारच पक्षात, ते पण घाबरू नको. त्यांचा बेस मोप प्रेम होता माझ्यावर त्यावेळी, पण आज त्या निमित्ताने का होईना आपण सगळेजण एकत्रितपणाने पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी झालो, याचा मला अंतःकरणापासूनचा आनंद आणि अभिमान निश्चितपणाने या ठिकाणी वाटतो. एखाद्या राजकीय पक्षामध्ये एका विचाराच्या माध्यमातून ज्यावेळेला वाटचाल केली जाते, मंडणगड सारखा तालुका जो दुर्गम डोंगराळ राहिला, त्या तालुक्यामध्ये बालकोट सारख्या परिसरामध्ये जन्माला आल्याच्या नंतर सर्व धर्मीयांशी उत्तम पद्धतीने सलोखा ठेवत एक राजकीय प्रभाव ज्याला निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, ते काय एका दुसऱ्या दिवसाचं काय यश त्या ठिकाणी राहू शकत नाही. दीर्घकाळ तशा पैकी परिश्रमपूर्वक सेवा केली, उत्तम पद्धतीने सर्वांची सेवा आणि समा ठेवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला तर मग बहुजन समाज सुद्धा आपल्याला आपल्या पद्धतीने मानू शकतो. याचं एक चांगलं उदाहरण मुस्ताकभाई तुमच्या रूपाने आम्हाला पाहायला मिळालं. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने नव्हे तर मी अनेक वेळा माझ्या भाषणात अंतुले साहेबांची आठवण त्या निमित्ताने करतो. आंबेच्या परिसरामध्ये जन्माला आलेले अंतुले साहेब, त्या परिसराची त्यावेळेला सेवा व्हावी म्हणून भक्तिरूपी झोपणारे अंतुले साहेब, भाऊच्या हायस्कूलमध्ये शिक्षण घेत मुंबई आणि मुंबईहून लंडनमध्ये जात बॅरिस्टरची पदवी घेणारे अंतुले साहेब आणि 62 सालापासून ते त्यांच्या देहावसान होईपर्यंत आपल्या सगळ्या परिसराची सेवा अंतुले साहेबांनी त्या निमित्ताने केली. एका अल्पसंख्याक समाजामध्ये जन्माला आलेल्या अंतुले साहेबांना बहुजन समाजाने सुद्धा आपलंसं मानलं. महाराष्ट्रासारख्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचा मुख्यमंत्री होणं हे अंतुले साहेबांच्या कर्तृत्वाने त्या कालावधीमध्ये झालं, याचा सुद्धा आता एक अभिमानपूर्वक उल्लेख त्या निमित्ताने मी करू शकतो. अली कपशाली सारखा कार्यकर्ता सुद्धा माझ्या तालुक्यामध्ये अंतुले साहेबांच्या आशीर्वादातून, राऊत साहेबांच्या आशीर्वादातून माझे एक ज्येष्ठ सहकारी म्हणून त्यांनी सुद्धा त्या तालुक्यामध्ये निश्चितपणाने काम केलं. पण ज्यावेळेला आपण उत्कृष्टपणाचा समाज ठेवतो, सर्व समाजाशी अतिशय उत्तम पद्धतीने सरमिसळ होत त्यांच्या भावनांची योग्य पद्धतीने कदर करत याला काम करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला तो कोणा समाजामध्ये जन्माला आला, कोणा धर्मामध्ये जन्माला आला, याचा फारसा विचार समाज त्या ठिकाणी त्या निमित्ताने करत नाही. तुम्ही आम्ही सर्वजण भाग्यवान आहोत. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊंच्या पोटी जन्माला आले. हिंदवी स्वराज्याची त्यांनी स्थापना केली. 18 पगड जातींना, 12 बलुतेदारांना, सर्व धर्मियांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची उभारणी केली. या तालुक्याच्या परिसरामध्ये असलेल्या याकोबाबा दर्जाच्या परिसरामध्ये सुद्धा छत्रपती शिवरायांची पावलं त्यावेळेला पावलं लागले आणि मग धर्म, सर्व धर्मीय किंवा तशापैकी विचार असणारं कशा पद्धतीने हिंदवी स्वराज्य उभं राहतं याचा सुद्धा आपण सर्वांनी मिळून त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने अनुभव घेतला. घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबोडीच्या परिसरामध्ये आज त्यांचं जीवनमान झालं, जन्माला आले आणि त्याच्यातून आज या लोकशाही संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था आपल्या देशाला त्यांनी त्या ठिकाणी त्या निमित्ताने दिली. पालघरच्या परिसरामध्ये बलसागर वाहतो विश्वात शोभने राहो हे विचार देणारे साने गुरुजी त्या ठिकाणी जन्माला आले. जळगाव असेल, पंढरपूर असेल, नाशिक असेल, या सगळ्या परिसरामध्ये जात मानवतेचं मूलमंत्र देत सर्वांना त्यांनी आपलंसं करण्याचा प्रयत्न केला. हा इतिहास मी या ठिकाणी सांगण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतो आहे की तुमच्यानी माझ्या कोकणामध्ये, आपल्या सगळ्या परिसरामध्ये, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक क्षमतेच्या असलेल्या महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीने वाटचाल करण्याची संधी प्रत्येकाला त्या ठिकाणी त्या निमित्ताने मिळत असते. खरं आज आपण मुस्ताकभाई, तुम्ही आणि तुमचे असंख्य सहकारी पक्षामध्ये त्यानिमित्ताने आलात. मी 3 वेळेला लोकसभेला उभा राहिलो. 14 आणि 19ला तुमची प्रचंड प्रमाणाची साथ त्या ठिकाणी मिळाली, परंतु आम्ही सर्वांनी मिळून अजितदादा, मी, प्रफुल्लभाई असतील, छगन भुजबळ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, धनंजयजी मुंडे असतील, आम्ही सर्वांनी मिळून एक व्यापक निर्णय त्या कालावधीमध्ये 3 वर्षापूर्वी घेतला. बहुजन समाजाचं ही सातारचं असेल, विकासाची कामं सर्व समाजांच्या पर्यंत आपल्याला योग्य पद्धतीने पोहोचवायची असतील तर आपण प्रवाहामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि बहुजन समाजाच्या हितासाठी सत्तेमधला सहभाग असला पाहिजे. ही स्वर्गीय चव्हाण साहेबांची शिकवण मनामध्ये घेत आम्ही सर्वांनी मिळून एनडीएमध्ये सहभागी होण्याचा निर्णय त्या कालावधीमध्ये घेतला. क्रियाप्रतिक्रिया उघडल्या, सत्तेसाठी आम्ही एनडीएमध्ये सहभागी होतो, अशा पद्धतीचा एक प्रचार संबंध महाराष्ट्रामध्ये करण्याची भूमिका त्या कालावधीमध्ये घेतली गेली. पण मला सांगायला अभिमान वाटतोय की राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजितदादांनी वारंवार या पद्धतीची भूमिका सांगितली, प्रफुल्लभाईंनी सांगितली, प्रदेश अध्यक्ष म्हणून सुद्धा आम्ही सांगितले की ज्याला केंद्रीय नेतृत्व अमितभाईंच्या जेव्हा आम्ही बसलो होतो त्यावेळेला आम्ही सांगितलं की आमची मूळ विचारधारा धर्मनिरपेक्ष विचारधारा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आहे. या मूळ विचारधारेसहच आम्ही एनडीएमध्ये त्या ठिकाणी सहभागी होणार आहोत. आणि हा विचार सुद्धा अमितभाईंनी मोठ्या अंतःकरणाने स्वीकारला आणि गेले 2.5-3 वर्ष या भूमिकेच्या माध्यमातून आम्ही काम करण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतो. शेवटी ज्या मूळ विचारधारेशी राजकीय जीवनामध्ये आम्ही यशस्वीपणाने वाटचाल करण्याचा प्रयत्न केला, त्या मूळ विचारधारेसह एनडीएमध्ये सहभागी त्या ठिकाणी त्यानिमित्ताने झालो. 2024च्या निवडणुकीमध्ये संबंध देशभरामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं गेलं. अल्पसंख्याक समाजामनामध्ये असुरक्षिततेची भावना होती. पुन्हा एकदा इंडिया या देशामध्ये सत्तेवरती आल्यानंतर घटना बदलल्या जाणारच अशा म्हणजे आवाही देशभरामध्ये संबंध इंडिया आघाडीच्या नेत्यांनी त्या कालावधीमध्ये केली होती. अनेक वेळा पंतप्रधान असतील, अमितभाई असतील, राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र असतील, अजितदादा असतील किंवा मी लोकसभेचा उमेदवार म्हणून असेल, त्या त्यावेळेला आम्ही स्पष्ट करत आलो की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातील घटना अबाधित राहीलच, ती कोणी बदलणार असं आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. पण खोलवरपणाने लोकांच्या मनामध्ये एखादा विचार रुजवला गेल्याच्या नंतर त्या विचारापासून लोकांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यामध्ये आम्ही सगळेजण त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने अयशस्वी झालो. पण आज मला सांगायला अभिमान वाटतोय की देशातील घटना अबाधित राहिलीच, पण मुस्ताकभाई ब्रिटिशांच्या कालावधीमध्ये त्या कालावधीमध्ये जे काही पार्लमेंट हाऊस बांधलं गेलेलं आहे त्याला याच विद्यमान सरकारने संविधान भवन असं नाव त्या ठिकाणी दिलं. आजचा जे जुनं पार्लमेंट हाऊस आहे, नवीन पार्लमेंट हाऊस आहे, नवीन पार्लमेंट हाऊस, पण जुनं जे पार्लमेंट हाऊस ब्रिटिशांच्या कालावधीपासून जे चालत आलं त्याचं नाव आता या केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली बदललं आणि त्याचं नाव केलं संविधान भवन. याचा अर्थ या देशातील संविधान हे त्या ठिकाणी अबाधित राहणार. आणि म्हणूनच मी आपल्याला आश्वस्त करतो आणि गेल्या वर्षभरामध्ये मी ज्यावेळेला विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक त्या ठिकाणी लढवली, त्याच्यानंतर अनेक विकासाची कामं घेऊन ज्याला केंद्र आणि राज्य सरकारच्याकडे गेलो त्या त्यावेळेला या विचाराचा पास मनामध्ये, पाऊलात मनामध्ये ठेवत आपण त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणूनच अल्पसंख्याक बहुल पंतप्रधान जनविकास योजनेच्या अंतर्गत ज्याचा उल्लेख तुम्ही मुस्ताकभाई या ठिकाणी केला, नॅशनल हायस्कूल लाटवणची इमारत 2 कोटीची असेल, बाणकोटचं जर्मन परकार हायस्कूलची इमारत 1 कोटीची असेल, म्हापरा उर्दू शाळाची इमारत 1 कोटीची असेल किंवा पणदेरी शाळा असेल, महाराष्ट्र उर्दू स्कूल म्हापराची असेल, मंडणगड तालुका मुस्लिम समाज भवन बांधण्याचा असेल, वलोटची उर्दूची शाळा असेल, शिकवणची उर्दू शाळा असेल, वेसची उर्दू शाळा असेल, विनोलची उर्दू शाळा असेल किंवा तिडेची उर्दू शाळा असेल, असा जवळपास 5.5-6 कोटी रुपयाचा प्रस्ताव याच केंद्र सरकारकडे या विभागाचा लोकसभा सदस्य म्हणून मी पाठवला. ते मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं.
या विभागाचे जे मंत्री आहेत किरणजी रिजिजू, ते आज आमचे संसदीय मंत्री त्या ठिकाणी आहेत. त्यांच्याजवळ एक आपुलकीचं नातं त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. आणि मी आपल्याला विश्वास व्यक्त करू इच्छितो की पंतप्रधान जनविकास योजना अल्पसंख्याक बहुल योजनेअंतर्गत या जिल्ह्यातील आणि या मतदारसंघातील अधिकाधिक कामांना 100% भारत सरकारकडे मान्यता आणण्यामध्ये मी यशस्वी होईल असा शब्द सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. अशा वेळेला आज आपण या ठिकाणी आढावा बैठक घेतली. या तालुक्यातले वेगवेगळे प्रश्न आहेत, मध्ये राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न असेल, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत असेल, जलजीवन मिशनच्या अंतर्गत असेल, नव्याने स्मार्ट मीटर जे काही बसवले जातात त्याच्याबद्दलचा असेल, मंडणगड सारखं तालुक्याचं ठिकाण ज्या ठिकाणी आज महत्वाचं डेपो त्या ठिकाणी आहे, महत्वाचं बस स्थानक आहे, त्या ठिकाणी सार्वजनिक शौचालयाची परिस्थिती असेल, या संदर्भामध्ये जवळपास 2 तास आपण बैठक करत अधिकारी वर्गाची योग्य पद्धतीने कानउघाडणी करत डायरेक्ट जिल्हाधिकाऱ्यांच्या जवळ आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांजवळ संपर्क करत या तालुक्यातल्या विकासाच्या कामाला आणि आवश्यक असणाऱ्या सुविधांना मार्ग या त्या ठिकाणी प्राधान्य दिलं गेलं पाहिजे अशी स्वच्छपणाची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याने त्या ठिकाणी घेतली. आजचा मेळावा बघितल्यानंतर बाबूजीराव, बऱ्याच दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा रत्नागिरी जिल्ह्यातला असा मेळावा या ठिकाणी ते माझा लोकसभा मतदारसंघ अख्खा इथे उपस्थित राहिला. म्हणजे गुहागर पण आलं, चिपळूण तालुक्यातला भाग पण आला, खेड तालुका पण आला, दापोली पण आला आणि मंडणगड आला. याचा अर्थ असा की आपण एक संघपणाने एक जीवाने उद्याच्या भवितव्याची वाटचाल करण्यासाठी एक कुटुंब म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कुटुंब म्हणून एका ज्येष्ठ सहकार्याच्या पक्षामध्ये ज्यावेळेला प्रवेश होतो आहे तो प्रवेश एका व्यक्तीचा नसून समाजसेवकाचा पक्षाच्या वाढीसाठी पूरकपणीचा प्रवेश आहे असं मानूनच या राष्ट्रवादी आज आपण मोठ्या संख्येने त्या निमित्ताने जमलेलो. अशा वेळेला उद्याच्या भवितव्याची वाटचाल करत असताना अनेक अनेक बाबी घेऊन नजरेसमोर ठेवून आपल्याला त्या ठिकाणी त्या निमित्ताने काम करायचं. मगाशी आपण उल्लेख केला की फक्त ही आंबेत बापरेलची खाडी आहे, पलीकडे आंबेतपासून ते थेट बागमांड्यापर्यंत, हरिहरेश्वरपर्यंत तीर्थक्षेत्र असलेलं दक्षिण काशी असा परिसर श्रीवर्धन आणि म्हसळा तालुक्यातला आहे. आणि या बाजूला बापरेलपासून ते मंडणगडपासून ते बाणकोट व्यासपर्यंत सगळा परिसर या सगळ्या पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी त्या निमित्ताने येतो. खाडीमध्ये त्या बाजूला श्रीवर्धन आणि या बाजूला दापोली मंडळ. अंतुले साहेबांनी सुद्धा दीर्घकाळ नेतृत्व करत असताना की खाडीवरचा पूल त्या कालावधीमध्ये बांधला, अनेक अनेक गोष्टी करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पावलं उचलली. आणि मुस्ताकभाई, तुम्ही मगाशी मिरकर साहेबांनी आवर्जून उल्लेख केला, 2009 सालामध्ये ज्यावेळेला मी श्रीवर्धन मतदारसंघातून निर्वाचित झालो आणि या राज्याचा 50वा अर्थसंकल्प, कोकणाला मुख्यमंत्रीपद मिळालं, अंतुले साहेबांच्या रूपाने मिळालं, मनोहर जोशी साहेबांच्या रूपाने मिळालं, नारायण राणेंच्या रूपाने मिळालं, पण आपल्या कोकणाला कधीही अर्थमंत्रीपद मिळालं नव्हतं.
CD Deshmukh साहेब अर्थमंत्री झाले, या देशाचे केंद्रीय मंत्रिमंडळातले प्रतिमंत्री जवाहरलाल नेहरू साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये झाले. पण आपल्याला कधी अर्थमंत्रीपद मिळालं नव्हतं. पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादातून माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला 2010 सालामध्ये या राज्याचा 50वा सुवर्ण महोत्सवी अर्थसंकल्प मांडण्याची जबाबदारी नियतीने माझ्यावरती दिली आणि त्यावेळेला आदरणीय पवार साहेबांनी ती जबाबदारी माझ्यावरती सोपवली, अजितदादांनी ती सोपवली आणि 2010चा मी अर्थसंकल्प मांडला. त्या अर्थसंकल्पामध्येच जसं महापरांच्या आंब्याच्या खाडीवरचा पूल अंतुले साहेबांनी बांधला, रेवस रेडी रस्त्याचं स्वप्न त्यांनी बांधकाम खात्याचे मंत्री असताना पाहिलं, त्या स्वप्नाची पूर्तता करणारा 250 कोटी रुपयाचा पूल बागमांडला ते बाणकोट हा मंजूर करण्याचं काम अर्थमंत्री म्हणून मला त्या कालावधीमध्ये करता आलं, याचा मी उल्लेख या निमित्ताने करतो. काम रखडलं, आज ते पूल स्ट्रक्चरल ऑडिट केल्याच्या नंतर नव्याने बांधावा लागतोय. पण मधल्या कालावधीमध्ये ज्यावेळेला सरकार आलं 19 सालापासून पुन्हा एकदा या रस्त्याच्या कामाला आपण गती देण्याचा प्रयत्न केला. आदितीने रायगड जिल्ह्यात त्यावेळेचा पालकमंत्री म्हणून त्या कामामध्ये सतत पुढाकार घेतला आणि MSRDCच्या मार्फत रेवस ते रेती रस्त्यावरच्या जवळपास 9 पुलाच्या कामांची आज सुरुवात त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळू शकते. 10,000 कोटीची नवीन कामं पुलांची बांधकामाची सुरू झाली. त्याच्यामध्ये सर्वात सुरुवातीचा पूल आपला रेवस ते करंजा शाळा खाडीवरचा पूल असेल, आगरदांडा ते तुरमाडीचा पूल असेल, बागमांडला ते बाणकोट खाडीवरचा पूल असेल, अशा सगळ्या पुलाच्या बांधकामं आज आता त्या MSRDCच्या मार्फत सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मी आज मुस्ताकभाई तुम्हाला आश्वस्त करतोय, मुस्ताकभाई म्हणजे त्या मुस्ताकभाईंना पण आणि या काही पण समजा, तुमचा समजा नाही तर ह्यांना समजा, समजण्यासारखी त्याच आहे, काही फरक नाही. या मुस्ताकभाई आहे त्या या आहे, ताटातलं वाटीत आणि वाटातलं ताटात. हा सागरी महामार्ग उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये येत्या 3 वर्षामध्ये पूर्ण करणं म्हणजे मग एकेकाळी आम्ही स्वप्न बघत होतो की कोकणचा कॅलिफोर्निया व्हावा. हे सगळे रस्ते जर का ज्याला पूर्ण होतील त्याला कॅलिफोर्नियाला सुद्धा वाटेल की मी कोकण म्हणावं. या पद्धतीने कोकणाच्या विकासाच्या कामाला चालना देण्याचं काम आपण उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून करू. त्याला प्रखर राजकीय इच्छाशक्तीची आवश्यकता आहे. नेतृत्व करण्याची संधी मिळत असते. अनेक वेळा वेगवेगळ्या पदावरती आपण जात असतो. जनतेने विश्वासाने सर्व धर्मियांनी आपल्या पाठीमागे ताकद उभी करत कार्यकर्ता जिल्हा परिषद अध्यक्ष झाला त्यावेळेला दौलतराव तुम्ही या तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती होते 92 ते 95. राजाभाऊ लिमये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष त्या कालावधीमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचे होते. त्यावेळेपासून अंतुले साहेबांनी त्यावेळेला मला आशीर्वाद दिले, पवार साहेबांनी दिले, सुधाकरराव नाईक साहेबांनी दिले, विलासरावांचे आशीर्वाद मिळाले आणि त्याच्यानंतर गेले अनेक वर्ष वेगवेगळ्या पदावरती काम करण्याची संधी मिळाली. पण मी ज्या समाजामध्ये जन्माला आलो त्या समाजाची मतांची संख्या बघितली, आपली संख्या सुद्धा मोप आहे,
जास्त आहे, खूप आहे, खूप आहे.
मोप आहे. पण माझ्या समाजाची संख्या कमी आहे तरी पण बहुजन समाजाने मला आपलं लेकरू मानलं, हे माझ्या आयुष्याचा यशाचं द्योतक आहे. एवढंच मला भूमिका आणि म्हणूनच आज 18व्या लोकसभेमध्ये गेल्याच्या नंतर आज अमितभाईंचे मी आभार त्या ठिकाणी मानतो की सलग दोनदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकटा खासदार असताना या देशामधले जसे मुश्ताकभाई तुम्ही अंतुले साहेबांच्या समेत काम केलंय, 5-4 महत्वाची खाती आहेत, परराष्ट्र खातं, गृह खातं, संरक्षण खातं आणि अर्थमंत्री. तसं स्टँडिंग कमिटी सर्वात या देशाच्या 4 महत्वाच्या आहेत, त्याच्यामध्ये पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस कमिटी आहे. एक खासदार असताना अमितभाईंनी मला गेल्या वर्षी अध्यक्ष केला, या वर्षी सुद्धा अध्यक्ष केला. शेवटी ताकद आणि शक्ती मिळाल्यानंतर त्याचा फायदा किती होऊ शकतो ते आपण पाहतो आहोत. या वर्षी सुद्धा आपण CSR निधी मोठ्या प्रमाणावरती मिळवून आणि अल्पसंख्याक असतील किंवा इतर काही समाजाचे माध्यमिक विद्यालय असतील, इतर काय असतील, त्या इमारत बांधण्याच्यासाठी सुद्धा किंवा संगणकीकृत आपल्याला माध्यमिक शिक्षण कसं देता येईल याची प्रयत्नाची पराकाष्ठा पुढच्या कालावधीमध्ये केली जाईल, एवढा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. या तालुक्याला सुद्धा पर्यटनावरती खूप मोठ्या प्रमाणावरती वाव आहे. मगाशी आपण आढावा घेत असताना लक्षामध्ये आलं की बाणकोटपासून गयासपर्यंत जात असताना आज ST त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, याचं कारण त्या ठिकाणी असलेला अरुंद रस्ता असेल. बाणकोट मधल्या सगळ्या सहकाऱ्यांची आपण समजूत घालण्याचा प्रयत्न करू. हा राष्ट्रीय महामार्ग, पुढचा राज्यमार्ग हा जर काय त्या ठिकाणी आपण पूर्णत्वास देऊ शकलो तर मंडणगड तालुक्याचं उद्याचं भवितव्याचं चित्र पूर्णपणाने त्या ठिकाणी बदलू शकत आहे. अशी ताकद घेऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता निश्चितपणाने भासू शकते. विकासाच्या कामाला 100% मुश्ताकभाई गती दिली जाईल. आपण सगळ्यांनी सांगत जावं, आपण करत जाऊ. यावेळेला एकदा हा अर्थसंकल्प मांडला, कारण आता आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये भीषण पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. सलग 5 महिने प्रचंड वृष्टी त्या ठिकाणी झाली. तर मराठवाड्यामध्ये असेल, विदर्भामध्ये असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल, प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी पुराने हाहाकार मांडल्याच्यामुळे त्या ठिकाणी शेतीचं नुकसान झालंय, घरांचं नुकसान झालंय, अनेक बाबतीमध्ये लोकांचं नुकसान झालंय. तरी केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतो आहोत. पण विकासाची कामं सुद्धा त्याच पद्धतीने कशी राहू शकतील याच्या प्रयत्नाला जोर देण्याचं काम आम्ही सगळेजण पुढच्या कालावधीमध्ये करणार आहोत. मुंबई गोवा रस्ता आणि हा सागरी महामार्ग याच्यामध्येच राज्य सरकारने आता ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे, जसं समृद्धीचा रस्ता झाला, इतर वेगवेगळे रस्ते त्या ठिकाणी झाले, त्याच्यामुळे फार प्रचंड प्रमाणाच्या पायाभूत सुविधा निर्माण झाल्या, नागरीकरण वाढत गेलं, वेगवेगळे उद्योग त्या सगळ्या परिसरामध्ये आले. अशाच पैकीचा ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे या दोन रस्त्याच्या मध्ये आज राज्य सरकारने MSRDCच्या मार्फत मंजूर केला आहे. त्याचंही काम लवकरात लवकर आपण सुरू करू. एकदा दळणवळणाची साधनं निर्माण झाल्याच्या नंतर आपल्या सगळ्या परिसरामध्ये येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढू शकते. हे मी का सांगितलं, सातारताई तुम्ही आपल्या सगळ्या सहकारी तुम्ही काम करता, इथे माझ्या अल्पसंख्याक समाजातल्या भगिनी या ठिकाणी आल्यात, बहुजन समाजातल्या सुद्धा भगिनी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेल्या आहेत. तुमची लेक असलेल्या आदितीच्याकडे आज महिला बाल विकास खात्याच्या मंत्रिपदाची जबाबदारी मोठ्या विश्वासाने देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथराव असतील यांनी तिच्यावरती सोपवलेली. लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी 2 कोटी 40 लाख महिलांच्या पर्यंत यशस्वीपणाने आदितीने त्या ठिकाणी केली. आता उद्याच्या भवितव्याच्या मध्ये एका बाजूला लाडक्या बहिणीला दिला जाणारा लाभ, पण बचत गटाच्या मार्फत महिला बचत गटाची जर काही चळवळ आपण उभी करू शकलो तर त्याचा फायदा मोठ्या प्रमाणावर होऊ शकतोय. माझी हीच अपेक्षा आहे महिला संघटनांच्याकडून, महिला माझ्या जमलेल्या सगळ्या सगळ्या महिलांच्याकडून की बचत गटाची चळवळ अधिक जर का मोठ्या प्रमाणावरती आपण उभी करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातून लागणारा तुम्हाला फिरता निधी असेल, महिलांच्यासाठी कार्यशाळा असेल, CSR फंडातून तुम्हाला वेगवेगळे उद्योग आणि व्यवसाय शिकण्यासाठी लागणारे इतर काही साहित्य असेल, ते देण्याचं काम लेकीने सुनील तटकरे करेल. पण तुम्ही या कामामध्ये पुढाकार घ्यावा आणि स्वतःच्या हिमतीने स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी जे जे काही करण्यासारखं शक्य असेल ती करण्याची एकरूपतेने जर का आपण मानसिकता दाखवली तर येणाऱ्या पर्यटकांचं स्वागत, प्रदूषण विरहित असलेल्या कारखानदारीचं स्वागत आपल्याला उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी करता येईल. अशा पैच्या कामाला आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी वेग द्यावा, एवढीच माफक अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करतो. पुन्हा एकदा मुस्ताक.